राज्यात एकाच मंत्र्याचे स्पेसिफिक लाड का, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. राज्यामध्ये अनेक मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, दोन उपमुख्यमंत्री आहेत. ओबीसी समूहाचा विचार करायचा गेला तर जवळपास सतरा मंत्री आहेत, परंतु एकाच मंत्र्याचे लाड का केले जातात, एकाच मंत्र्याला प्रमोट का केलं जातं? तर या ठिकाणी आता maratha आरक्षण आंदोलन मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे आणि या भविष्यात म्हणजे जरांगे पाटलांनी एकोणतीस ऑगस्ट चलो मुंबई अशा प्रकारचा नारा दिलेला आहे आणि हे थांबवण्यासाठी याशिवाय आणखी दुसरं एक महत्त्वाचं कारण आहे की <clears throat> सर्वोच्च न्यायालयानं असा निकाल दिलेला आहे की ओबीसी आरक्षणासह निवडणुका घ्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चार महिन्यात घ्या अशा प्रकारचा आदेश दिलेला आहे. मग ओबीसी मतं मिळण्यासाठी अशा प्रकारचा अट्टहास हा या ठिकाणी केलेला आहे आणि राज्यात सतरा मंत्री असताना एकाच मंत्र्याला प्रमोट केलं जातं. अशी कोणची परिस्थिती होती की नामदार भुजबळांना पुढे केलं आणि आता मंत्रिपद दिलं, अशा प्रकारची कुठलीही परिस्थिती नव्हती. परंतु इतर मंत्री maratha समाजाच्या विरोधात बोलत नाहीत आणि भुजबळांचा maratha विरोध हा कायम आहे. पहिल्यापासून ते maratha समाजाच्या विरोधात बोलतात, maratha आरक्षणाच्या विरोधात बोलतात. आता तर या चॅनल्सची जे मराठी वृत्तवाहिन्या आहेत त्यांची एक स्पर्धाच लागलेली आहे जणू की भुजबळांना बोलतं करायचं, त्यांच्याकडून काहीतरी वेगळं वधवून घ्यायचं, काहीतरी आक्रमक वधवून घ्यायचं, काहीतरी वाद वाढेल अशा प्रकारची वक्तव्य वधवून घ्यायची, अशा प्रकारची स्पर्धाच मराठी वृत्तवाहिन्यांची लागलेली आहे. तर हे पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारं नाही. ते असं म्हणतात की ओबीसीमध्ये चुकीची लोकं आले नाही पाहिजेत, याची काळजी जनतेने घ्यावी. म्हणजे याचा अर्थ काय होतोय हो? चुकीची म्हणजे कोण आहे? आता ओबीसीमध्ये येण्यास इच्छुक आहे maratha समाज, मग maratha समाज चुकीचा आहे का, असा अर्थ याचा घ्यायचा का? नंबर दोन, ते असं म्हणतात की धनंजय मुंडे आरोपातून मुक्त झाल्यानंतर मी मंत्रिपदाचा राजीनामा देईल. म्हणजे भुजबळांची वर्णी ही धनंजय मुंडेच्या मंत्रिपदावर लागलेली आहे, म्हणजे त्यांच्यामुळं रिक्त झालेलं मंत्रिपद त्यांना दिलेलं आहे, त्यांच्यामुळं रिक्त झालेलं खातं त्यांना दिलेलं आहे. इतकंच नाही की त्यांचा बंगलासुद्धा, सातपुडा बंगलासुद्धा रिकामा करण्याचे आदेश त्यांना देण्यात आलेले आहेत आणि यांना तो द्यायचा घाट घातलेला. कशासाठी कशासाठी हा अट्टहास? तर फक्त फक्त आणि फक्त maratha विरोध, maratha आरक्षण विरोध आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी मतं हे भारतीय जनता पक्षाला मिळावेत अशा प्रकारचा कावा या ठिकाणी आखला जात आहे आणि यात भारतीय जनता पक्षाचे नेते हे पुढे आहेत. विशेषतः यासाठी नामदार फडणवीस आग्रही आहेत. भुजबळांना मंत्रिपद दिलं ते कुणाच्या कोट्यातून दिलं? तर <clears throat> राष्ट्रवादीकडून जरी मंत्री मिळा मंत्री पद मिळालं असलं तरी ते मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे आणि ते द्यावं अशी अजित पवारांची भूमिका होती असं अजिबात वाटत नाही. कारण ज्यावेळेस भुजबळांना या ठिकाणी सत्य म्हणजे म मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवलं त्यावेळेस त्यांच्या अजित पवारांच्या फोटोला जोडे मारण्यात आले. म्हणजे या ठिकाणी राज्यभर त्यांच्या विरोधात प्रचंड अशा प्रकारची घोषणाबाजी केण्यात आली, त्यांना लाखोंची ला शिव्यांची लाखोळी वाहण्यात आली. आताही एका वृत्तवाहिनीशी बोलताना भुजबळांनी सांगितलं की मुख्यमंत्री फडणवीस, पंतप्रधान मोदी साहेब आणि अमित शहा या तिघांमुळं मला मंत्रिपद मिळालेलं आहे. आणि ज्यावेळेस मग हे राज्यभर चुळबुळाचं वातावरण निर्माण झालं त्यावेळेस त्यांनी पलटी मारली आणि ते सांगतात की मला राष्ट्रवादीच्या कोट्यातून मंत्रिपद मिळालं, मी भाजपचा मंत्री नाही. हे आता त्यांना नाविलाजास्तव बोलावं लागत आहे. इतकंच नाही तर गिरीश महाजनांना असा प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्याची इच्छा असेल तर ते आणखी एक मुख्यमंत्री हो उपमुख्यमंत्री होऊ शकतात, म्हणजे तिसरे उपमुख्यमंत्री होऊ शकतात असं सुद्धा या ठिकाणी म्हटलं जातं. आणि इतकंच नाही तर ते सांगतात की चार आयोगानं या ठिकाणी maratha समाजाचं आरक्षण नाकारलेलं आहे म्हणून maratha समाजाला ओबीसी आरक्षण मिळू शकत नाही. तर हे सगळं विरोधाभास आहे, हे जाणून बुजून निर्माण केलेलं चित्र आहे, ही प्रतिमा आहे. आणि भविष्यात maratha संघर्षाच्या विरोधाची धार तीव्र झाली तर वावगं ठरू नये, चुकीचं ठरू नये, कारण यांना फक्त मतं मिळायची. भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष आहे, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, त्यांचे एकशे बत्तीसच्या आसपास आमदार आहेत. मग ते एकटे का स्वबळावर निवडणुका लढवत नाहीत? चंद्रशेखर बावनकुळेंना का म्हणावं लागतं की भुजबळांच्या अनुभवाचा फायदा सरकारला होईल म्हणून? तर हे सगळं राजकीय षडयंत्र आहे.